नमस्कार, मी प्रशांत निकम, Maharashtrachi Bhumi न्यूज चॅनलकडनं आपलं सर्वांचं स्वागत. शुभंकरोति साहित्य परिवार यांच्यातर्फे अश्रूंचे नंदनवन या थीम लाईनवरती तिसरे राज्यस्तरीय साहित्य संमेलन पुण्यामध्ये होत आहे. रविवार 6 एप्रिल म्हणजेच उद्या 2025 रोजी पुण्यातील डेक्कन कॉर्नर येथील स्वातंत्र्यवीर सावरकर अध्यासन केंद्र येथे हा साहित्य सोहळा पार पडणार आहे. यामध्ये दिवसभर भरगच्च कार्यक्रम असणार आहे. त्यामध्ये कवी संमेलन आहे, प्रकट मुलाखत असणार आहे, शुभंकरोति साहित्य कला पुरस्कार, पुस्तकरत्न पुरस्कार, शुभंकरोति साहित्य विशेष पुरस्कार आणि 13 पुस्तकांचं या ठिकाणी प्रकाशन होणार आहे. असा भरगच्च हा प्रोग्राम आपल्या साहित्य रसिकांसाठी आणि कवी रसिकांसाठी आहे. कवी संमेलनाचंही आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या साहित्य संमेलनाच्या आणि शुभंकरोति साहित्य परिवाराच्या संस्थापिका सोनाली सुहास जगताप आपल्यासोबत आहेत. सोनालीजी, स्वागत आहे आपलं. आणि आपण या साहित्य संमेलनाबद्दल काय वाटतं आपल्याला आणि आपण त्याच्याबद्दल ती विस्तृत माहिती आपण.
नमस्ते. माझा परिचय असा आहे की माझं नाव सोनाली सुहास जगताप आणि मी शुभंकरोति साहित्य परिवाराची संस्थापिका आहे. साहित्य यज्ञ हेच आमचं ध्येय आहे. जास्तीत जास्त प्रमाणात साहित्य विपुल प्रमाणात झालं पाहिजे हा आमचा उद्देश आहे या संस्थेच्या काढण्यामागे. त्याचं असं आहे की तिथे अनेक प्रकारे तावून सुलाखून कविता म्हणा, लेख म्हणा, कथा म्हणा, सगळं तपासून शुद्ध करून शुद्ध लेखनही तिथे तपासलं जातं. असं फार कमी ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. पण मी अगदी आनंदाने आणि छाती ठोकपणे सांगू शकते की मी आमच्या समूहात अतिशय सुंदर असं वातावरण पण आहे आणि सुंदर प्रकारे तपासणी होते आणि ती निवडकवर जाते आणि त्याच्यात त्या साहित्यामुळे जवळजवळ आत्तापर्यंत ह्या 2-3 वर्षात तब्बल 50-60 पुस्तकांची निर्मिती झालेली आहे आणि एवढे साहित्यिक तयार झालेले आहेत. तर आज आता आम्ही असं ठरवलं की पुण्यामध्ये सुद्धा आपण एक साहित्य संमेलन घ्यावं म्हणून सावरकर अध्यसन केंद्रामध्ये उद्याच म्हणजे 6 एप्रिल 2025 रोजी साहित्य संमेलन हे घेण्यात येणार आहे. आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की आम्ही सिंधुताई सपकाळ ज्या यशोदा आहेत, अनाथांच्या यशोदा आहेत, त्यांना ह्या साहित्य संमेलनाचा मान आम्ही त्यांच्या नावाने त्यांना एक मानवंदना द्यावी म्हणून हे संमेलन घेतो आहे.
आणि त्यांची मुलगी ममताताई सापकाळ त्या या कार्यक्रमाच्या खास सेलिब्रिटी विशेष आहे. आणि आमचे सर्वात आपल्या साहित्य क्षेत्रातले ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार A.K. Shaikh sir ते ह्या संमेलनाचे अध्यक्ष आहे. आणि यानंतर राजीव श्रीखंडे म्हणून आमच्या बांद्रेचे फार मोठे उद्योजक आणि साहित्यिक आहेत, ते तिथे उद्घाटक म्हणून ते येणार आहेत. त्याचनंतर वैभव धनावडे सर जे साहित्य संपदेचे संस्थापक आहेत आणि ते फार मोठे प्रकाशक पण आहेत. त्यांनी अनेक पुस्तकं सुंदर अशी छापलेली आहे. आणि दीपक पाटील जे रजिस्ट्रार आहे आमच्या पनवेल येथील, फार मोठं त्यांचं अख्खा पूर्ण जिल्हा त्यांनी व्यापलेला आहे. त्यांनाही ह्या गोष्टींमध्ये रुची आहे, तर आम्ही त्यांना खास प्रमुख पाहुणे म्हणून, प्रमुख मान्यवर म्हणून आमंत्रित केलं आहे. त्यानंतर निशिकांत श्रोती, त्यानंतर पंकज दळवी, अरुणाताई मुल्हेरकर अमेरिकेहून येणार आहेत आणि त्या तिथे परीक्षण करणार आहे आणि त्याच्यातून बक्षिसं होणार आहे. त्यांची लहान बहीण वारली, उषा ढगे नाव होतं त्यांचं, तर त्यांच्या स्मरणार्थ त्यांनी 5 बक्षिसं ठेवलेली आहेत यांच्या सगळ्या कवींसाठी. तर त्याच्यातून आम्ही बक्षिसंसुद्धा काढणार आहोत. आणि आमचे मुलाखत घेणारे आहेत ममताताईंची, ते आहेत रवींद्र यशवंतराव देशमुख, तर ते त्यांची प्रकट मुलाखत घेणार आहे. तसेच आमचे संत साहित्य जे लिहितात ते श्री राम कृष्णदादा पाटील ते सुद्धा आमच्या व्यासपीठाला लाभणार आहे. त्यानंतर इंटरनॅशनल लेव्हलचे मधुसूदन घाणेकर ते सुद्धा येणार आहेत. आमच्या संस्थेच्या मुख्य प्रशासिका मायाताई यावलकर त्यासुद्धा तिथे येणार आहे आणि ते संस्थेचं सगळं काही अगदी नेटपणे सांभाळतात. आणि आमच्या संस्थेच्या अध्यक्षा सुमतीताई पवार त्यासुद्धा अतिशय परिश्रम घेतात आणि सगळं काही व्यवस्थित सुरळीत पार पडावं म्हणून पुण्यामध्ये असलेले आमचे किरण वेता सर ते फार मोठे गझलकार आहेत आणि अतिशय सुंदर नियोजन त्यांच्या अधिपत्याखाली होणार आहे. आणि आमच्या इथे सूत्रसंचलन करण्यासाठी ह्या शिल्पाताई चराटे म्हणून आहे, अतिशय सुंदर लेखिका पण आहेत, सुंदर स्क्रिप्ट रायटिंग पण करतात त्या आणि त्यानंतर त्या अनेक ठिकाणी सूत्रसंचलन पण केलं आहे, सुंदर कवयित्रीसुद्धा आहेत. त्यानंतर अभिवाचन करायला येणार आहे गीतांजली वाणी.
त्या शब्दशिल्पच्या संस्थापिका आहेत आणि त्या हिरकणी पुरस्काराने पुरस्कृत आहेत. त्यांचंही सुंदर अभिवाचन होणार आहे. अशा प्रकारे हा झाल्या आमच्या मान्यवरांचा परिचय. तुम्हाला सांगायला मला आवडेल की आमच्या कार्यक्रमामध्ये अनेक पुरस्कार आम्ही देणार आहोत. आमच्या संस्थेमध्ये, आमच्या परिवारामध्ये कोणी ना कोणी कशात ना कशात कुशल आहेत आणि त्यासाठी ते परिश्रम घेतात, कष्ट करतात आणि संस्थेला वाढवण्याचा प्रयत्न करतात. तर त्यांना विविध अंगाने ते जर संस्था फुलवता आहेत तर त्यांना आम्ही पुरस्कार ठेवलेत. तर असे तब्बल 22 पुरस्कार आम्ही ठेवलेत. नुकताच आमच्या शुभंकरोतीच्या अध्यक्षा सुमतीताई पवार यांचा वाढदिवस झाला. तर असं म्हटलं जातं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये मेल्यावरच माणूस मोठं होतं. तर ही गोष्ट मला कुठेतरी खंत वाटते या गोष्टीची मला, की नाही बुवा असं नाही, त्यांच्यासमोर काहीतरी चांगलं व्हावं, त्यांना आनंद आपण देऊन जावा अशा लोकांना जे खरोखर त्या क्षेत्रामध्ये काहीतरी विशेष करून केलं आहे. तर म्हणून माझा प्रयत्न आहे, छोटासा मी प्रयत्न केला की शुभंकरोति साहित्य परिवारातर्फे आम्ही शुभंकरोति साहित्य गुणगौरव पुरस्कार जाहीर केला आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त. आणि तो गुणगौरव पुरस्कार फक्त एकच असणार आहे आणि तो आम्ही ह्यावेळेला राधिकाताई भांडारकर म्हणून आहे, पुण्याच्याच आहे त्या. तर त्या अतिशय सुंदर कवयित्री आहेत, लेखिका आहे, सर्व अंगाने अतिशय हुशार आहेत, प्रत्येक ह्याच्यात कुशल आहेत त्या. तर त्यांना आम्ही ह्यावेळेला हा त्यांचा गौरव करणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही बाहेरच्या काही पुस्तकं मागवले आणि त्यांना हे पुस्तक रत्न पुरस्कार जाहीर केला आहे. आणि त्यानंतर शुभंकरोति पुस्तक प्रकाशन होणार आहे आणि ते जवळजवळ 13 पुस्तकांचं प्रकाशन ह्या वेळेला होणार आहे. आणि अतिशय असं सुंदर प्रत्येकाने शुभंकरोतीतून ही निर्मिती झालेली आहे, त्यामुळे शुभंकरोतीतर्फे त्यांना आम्ही
काय काय नेमकं मिनिंग आहे शुभंकरोति, तर काय तुम्ही सांगाल प्रेक्षकांना?
शुभंकरोतीचं मिनिंग म्हणजे ज्या ठिकाणी अतिशय निर्मळ, पवित्र आणि शुभ गोष्टी घडल्या पाहिजे म्हणून. आणि आपण सांजवात लावतो त्यावेळेला आपण शुभंकरोती म्हणतो. तर तेच सांजवात लावत असताना हे नाव माझ्या मनामध्ये आलं की आपण का नाही आपल्या ह्याचं नाव शुभंकरोती ठेवावं. शुभ गोष्टी का माझ्या परिवारात शुभ गोष्टीच घडाव्यात, चांगलीच निर्मिती व्हावी, साहित्य यज्ञ तिथून निर्माण झालं म्हणून शुभंकरोती. जिथं साहित्य यज्ञ आहे म्हणून शुभंकरोती.
काय आवाहन करणार आपण प्रेक्षकांना उद्या?
माझं एवढंच म्हणणं आहे, तुमच्यासाठी हे व्यासपीठ मी उपलब्ध करून दिलेलं आहे. या व्यासपीठावर अनेक दोन मुलाखती होणार आहेत, अनेक दिग्गज मंडळी येणार आहे, त्यांना ऐका तुम्ही, कारण ह्या लोकांकडनंच आपल्याला खूप काही शिकणार. संमेलनांमध्ये गाठीभेटी होतात, अनेक सुंदर कविता ऐकायला मिळतात, त्यानंतर अभिवाचन होतं, मुलाखती होतात. तर तुम्ही यावं आणि बघावं आणि त्याच्यातून काही ना काही प्रबोधन घ्यावं, हे मी तुम्हाला सांगते आणि तुम्ही जरूर या ह्या कार्यक्रमाला, ही अगदी सगळ्यांना नम्र विनंती करते.
नक्कीच, जसं म्हटलं सोनालीताईंनी की जसं साहित्यिकांच्या गाठीभेटी होतात, एक नवा उजाळा भेटतो आणि एक नवीन साहित्यकृती लोकांपर्यंत येते. नक्कीच साहित्यिकांचा हा मेळावा पुण्यामध्ये उद्या 6 एप्रिल 2025ला स्वातंत्र्यवीर सावरकर अध्यासन केंद्र डेक्कन कॉर्नरजवळ आहे. नक्कीच जे महाराष्ट्रातील असतील, भारतातील असतील, जे कोणी प्रेक्षक बघत असतील, नक्कीच अशा ठिकाणी आंतरराष्ट्रीय ठिकाणाहून काही मान्यवर येणार आहेत. नक्कीच अशा ठिकाणी हा साहित्यिकांचा मेळावा असणार आहे. कवी संमेलनं आणि परिसंवाद असतील, प्रकट मुलाखत असतील, नक्कीच तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. हा जो तिसरं राज्यस्तरीय साहित्य संमेलन आहे, शुभंकरोति साहित्य परिवाराकडनं आवाहन करतायत की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी उपस्थित राहा. व्हिडिओ जर्नलिस्ट आनंदा बारावकरसह प्रशांत निकम, Maharashtrachi Bhumi न्यूज, पुणे.
धन्यवाद.